नमस्कार मित्रांनो, मी चाललोय कोकणात, तेही आमच्या ऑफिसमधल्या सरांबरोबर.
काय आता जेवण करायचं मस्तपैकी, घरातून भाकरी बिकरी आणली आहे.
या साईडला बिबट्या वगैरे फिरतो.
भाजी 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 झोडायला.
त्याच्यात बाद जाणार का?
हा.
नमस्कार मित्रांनो, तर अशा प्रकारे मी तुम्हाला मगाशी सांगितलंच की मी चाललोय कोकणात, तेही आमच्या ऑफिसमधल्या सरांबरोबर. खूप मोठी रिक्षा आहे, कारण की आत्ता आम्ही निघालोय रात्रीचं आणि रात्रीचा प्रवास, त्यात रस्ता असा आहे की तो खूप खडतर आहे आणि झाडी झुडपे सगळे. मी, आमचे सर आणि एक सरांचे बंधू आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही चाललोय. एकदम कडक विषय होणार आहे मित्रांनो. तुमचा फक्त सपोर्ट पाहिजे आपल्याला, कारण की तुमच्या सपोर्टसाठीच मी एवढा लांबची रिक्स घेतली. कोकणात तर जाणारच आहे आणि कोकणामधील जे थोडेसे किस्सा असतात किंवा जी मजा असते कोकणी माणसांबरोबरची, तुम्हाला तर माहिती आहे. Kokanchimanssadhibhali, त्याच साध्या भोळ्या माणसांना आपण भेटायला चाललोय आणि खूप भारी मजा येणार आहे. एंटरटेनमेंट आपला खूप असणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. तर आपल्या ब्लॉगला कंटिन्यू राहू द्या आणि जिथून मी चाललोय, ज्या मार्गात चाललोय मी, तो तुम्हाला मार्ग सुद्धा दाखवेन. आता मी आमच्या एका बंधूंना घेतोय, त्या बंधूंना घेऊन आपण जाणार आहोत बोर मार्गे. बोर मार्गे ते वरंदे घाटातून डायरेक्ट खेडला, जे आमच्या सरांचं गाव आहे. मित्रांनो कंटिन्यू राहा, बाकी काय फक्त सांगणार नाही आता तरी, कारण की पुढे गेल्यावर तुम्हाला अजून बोलणारच आहोत आपण खूप काय. तर फक्त कंटिन्यू राहा. पुढे गेल्यावर आपण सरांना पण आपल्या बोलायला लावूया, कारण आता ते ड्रायव्हिंग करतात, तुम्ही बघू शकताय इकडे. हा बा सर आत्ता आमचे ड्रायव्हिंग करतात, त्यामुळे मी त्यांना काय बोलायला देऊ शकत नाही, कारण त्यांना जर बोलायचं तर मग आम्ही इथंच <laughs> विषय कळला असेल तुम्हाला. तर चला मग, तुमचा माझा जास्त वेळ काय होता, आपल्या ब्लॉगला पुन्हा एकदा भारी असा सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मी जेवायची तयारी करतोय सगळेजण, म्हणजे आम्ही तिघजण आहे टोटल. आणि आता मी मस्त की जेवून निघणार आहे आमच्या पुढच्या प्रवासाला. ओके मध्ये हे आमचे सर आहेत. सर काय सांगताल?
काय आता जेवण करायचं मस्तपैकी, घरातून भाकरी बिकरी आणली आहे, मस्त भाजी आणली आहे. आता जेवण करून छानपैकी आणि निघूया असते असती.
बरोबर आहे, हॉटेलला जेवण्यापेक्षा घरचं जेवण लय क्वालिटी.
हा हा, घरचं जेवण मस्तपैकी घरचं जेवण करायचं छानपैकी.
हा हे बघा डबा बिबा आणला ओके मध्ये.
हा डब्बा भाकरी, 8 भाकरी आणल्या आहेत, डब्बा आणलाय.
हा
आता नॉनव्हेज खात नाही, नॉनव्हेज आणलं असं मी, पण अभिषेक नॉनव्हेज खात नाही ना, त्यामुळे सर्व.
<laughs> आता सुट्टीने नुसतं वाढायचं.
<laughs>
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता पहिला घास घेऊया आपण. एकदम कडक, आपल्या भाषेत एकदम कडक, लय भन्नाट विषय झालाय. आणि तांदळाची भाकरी म्हणल्यावर लयच भारी. आता आमच्याकडे ज्वारीची भाकरी असते, आता कोकणात म्हणल्यावर तांदळाची भाकरी भेटते आणि लय भारी लागते मित्रांनो.
तांदूळ.
आम्ही सगळं जेवतो मस्तपैकी, वाटाण्याची भाजी वगैरे. हो का? चला जेवतो आणि पुढं काय असेल तर मस्तपैकी दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा.
किती चालू चालू असते रात्रभर? आयला भारी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता रात्रीचं वाजले 12:30 आणि आम्ही इथं चहा प्यायला थांबले. हे आमचं सर चहा पितात.
हिरडोशी गाव आहे.
हा, कुठलं गाव?
हिरडोशी. हिरडोशी.
हिरडुशी.
हिरडोशी गाव ना?
कुठल्या तालुक्यात येतं?
हा भोर तालुका ना? भोरमध्येच.
भोर तालुका ना अजून?
भोर.
अजून भोर तालुका.
अजून रायगड जिल्हा यायचा आहे.
हा.
रायगड जिल्हा अजून पुढे लांब आहे जरा, अजून एक 30-40 किलोमीटर, 40 किलोमीटर अजून आहे.
इथून किती लांब असेल? होय.
हां, कोकण अजून पट्टा आहे. हा भोरच आहे, पुण्यामध्ये पडतं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मस्त की चहा पितोय आता आम्ही सगळे ओकेमध्ये, आणि मी अजून चहा प्यायचा आहे, तर मग मी चहा पितो आणि मग बोलतो. तर मित्रांनो, आता प्रॉपर जवळजवळ एक 90 एक किलोमीटर गाव आहे आणि 90 किलोमीटर नंतर आपण पोचणार आपल्या ठिकाणी, आपल्या गावात, म्हणजेच आपल्या सरांच्या गावात. थोडा वेळ फक्त अजून बाकी. आता मी तर थोडंसं झोपलो होतो, झोप लागली त्यांना आणि एकदमच चहा प्यायला उतरलो. तर मस्त चहा प्यायला आणि आता डायरेक्ट नॉनस्टॉप जायचं, आता थांबायचं नाही. तुम्हाला दाखवलंच, एवढं कष्ट करावं लागतं जेव्हा आयुष्यात आपण.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ते काय नाही झाले. तर मित्रांनो, अशा प्रकारे आत्ता आपण आहे वरंध घाटात. एकदम क्वालिटीमध्ये एकदम वारं बिरं सुटले. आता तुम्हाला रात्रीच दाखवू शकत नाही, एवढं भारी दिसतंय ना. आत्ता खाली एकदम दरी आहे, आता ही सेल्फीमध्ये पण दिसणार नाही आपल्याला, एवढं भारी आहे. पण इथे एक मंदिर लागले, ते वाघजाई देवीचं मंदिर आहे, त्याचं आपण दर्शन घेणार आहोत. इथनं पुढं आपल्याला लागणार म्हणजे आता हा वरंध घाटच लागला आहे आणि इथनं पुढं थोडंसं अंतरावर आपण भोर तालुका सोडेन आणि महाड तालुक्यात पोहोचेन. एकदम छान असं इथला आताचा हा निसर्ग आहे. तुम्हाला आता ह्या कॅमेऱ्यात कॅचअप होणार नाही आहे. आपण दिवसा या मार्गे येणारच आहे दिवसाचं, तेव्हा तुम्हाला मी दाखवीनच क्वालिटीमध्ये. तर आता आपण जाऊया, दर्शन घेऊया आणि आपला पुढचा प्रवास पुन्हा एकदा सुरू करूया. चला.
तर मित्रांनो, आपण आपल्या सरांना विचारूया की आत्ता आपण इथं थांबलोय वरंध घाटात, वरनं जी खालची दरी आहे आणि तिथून जी वारा येतंय बघा बघा आपल्या तोंडावर, त्याचा फील कसा आहे?
फील फील तर एक नंबर येतोय.
हां.
आणि आजूबाजूचं वातावरण बघताना एकदम हवा, थंड हवा सुटली आहे आणि थंडीचे दिवस त्यामध्ये आहेत आणि एकदम शांत वाटतंय, मस्त वाटतं एकदम.
वा वा.
आणि हा नाईटचा प्रवास जो गावाला ना मी वाटतं फर्स्ट टाईम केला मी आणि अभिषेकने पण फर्स्ट टाईम केला आहे, तो पण फर्स्ट टाईम कोकणात येतोय.
बरोबर. हां, बरोबर. म्हणजे नाईटला तर आता कोकणात येतोय, पहिल्यांदा येतोय.
आणि आणि प्रॉपर हां हां कोकणात पहिल्यांदा येतोय आणि प्रॉपर आम्ही आता वरंधघाट थांबलो आहे. हे वाघजाई देवीचं मंदिर आहे, मागाशी दाखवलं अभिषेकने आणि नेमकं थांबलो.
हां,
आणि पावसाळ्याचं ॲक्च्युली स्पॉट वगैरे भारी असतो इकडं, परत अंधारात काय दिसत नाही आता, काय काहीच आजूबाजूला दिसत नाही आहे, काय दिसत नाही आहे.
इथलं बरोबर. आता तुम्हाला दाखवलं असतं पण इथला अंधारात आता काही दिसत नाहीये. आता वार तुम्हाला वार तर दिसते का काय आता उडवायला काय नाही.
<laughs> आता बरेच जणांना ॲक्च्युली हा घाट माहिती आहे, म्हणजे कोकणातली लोकं जी येतात वगैरे बरेच जणांना माहिती आहे, करून फिरतात वगैरे, जी फिरणारी लोकं असतात त्यांना माहिती आहे बऱ्यापैकी.
बरोबर
हां, पण दिवसाला तर बऱ्याच गोष्टी बघायला मिळतील, छान आहे वगैरे, मस्त आहे.
बरोबर.
आता हे दुकान वगैरे दुपारी दिवसा चालू असतात, पण आता बंद आहेत संध्याकाळची, गावकरी लोकं घरी गेली असतील आता.
बरोबर
पण फील मस्त आहे.
बरोबर. तुम्ही रात्री झाला का नाही तरी पण तुम्हाला मस्त आहे काय कशासाठी?
हां, फील घ्यायचा, हां, बाकी नाही.
फील घेण्यासाठी, बाकी काय नाही. ते कसं दगडी बिगडी असतात.
येताना थोडीशी आमची टरकली थोडीशी, म्हटलं काय खरं नाही कारण पहिलीच वेळ होती ना आमची संध्याकाळची वगैरे, त्यामुळे थोडीशी टरकली, पण आम्ही आलो आस्ते आस्ते करून.
हा. पहिलीच वेळ. हा, अच्छा अच्छा, आलो. आम्ही तिघ जण आलोय. आमच्या ते दादा एक तिकडे पलीकडे, दादा दामा नाही कुठे गेले आहे.
आता बाकीची लोकं आमची मुंबईवरून येत आहेत, ती 8-10 जण आहेत, ती मिळतील आम्हाला पोलादपूरला वगैरे.
हम्म. हा हा
आणि उद्या मळणीचं आहे, आम्ही मळणी काढायची आहे कोकणामध्ये.
हा.
तर अभिषेक म्हणलं मळणी काय असतं, कसे भात जोडतात वगैरे कोकणामध्ये, तर त्याला बघायचं आहे.
बरोबर.
हां, त्यासाठी स्पेशल आलो आहे तो.
ते त्यासाठी आपण स्पेशल मित्रांनो आलोय आणि तुम्हाला जी भात मळणी ती आपण तुम्हाला दाखवणार आहे.
भात, हां, भात काय, हां.
त्यामुळे आज कधी अजिबात स्किप करू नका व्हिडिओ, आपण तुम्हाला बोर नाही करणार, एकदम क्वालिटीमध्ये विषय दाखवणार. आता इथनं आपण जर काय एंटरटेनमेंट करताना काय गावलं तर
आता हां, आता इथून जो सीमा ही याच्या खाली रायगड जिल्हा पडेल.
हा रायगड आणि महाड तालुका.
हां हां, रायगड जिल्हा पडेल, महाराष्ट्र, बरोबर.
बरोबर, महाड तालुका. हा,
हां, त्यानंतर मग पुढे गेला की कशेडी बंगला मिळतो, नंतर मग ratnagiri जिल्हा पडेल आमचा.
ratnagiri.
हां, आता रात्री काही दिसणार नाही आहे, पण आम्ही दिवसा जेवढं परवा काय दाखवता येईल दाखवू, आणि उद्याचं काय मजा येईल गावाला ती आपण दाखवूच.
तसं करू. हा हा,
अभिषेक दाखवेल पुढे, मी सांगेल तुम्हाला.
दाखवूच नक्कीच नक्कीच. चला मित्रांनो, असंच बोलता बोलता आमची रात्र जाईल, पण आम्हाला खूप लांब जायचंय, तर आम्ही जातो. चला ठेवतो आता, चला. मस्तपैकी शेकोटी आता करायची. तर आम्ही गरम होणार आणि पुढं झालं परत गार होणार. <laughs> पण शेकलं पाहिजे, लय बेकार गारठा इकडे कोकण साईडला मित्रांनो. हा
धुमसल धुमसल होतो.
बाबा पण येते, बाबांची इथं आम्ही शिकतोय आता. बघा सयशी गारठा पडलाय मित्रांनो, लय बेकार गारठा इथं.
लय गाठ आहे.
स्वेटर बिटर घालून या नाही तर आकडी येईल. <laughs>
वाताच्या माणसाने इकडे येऊ नका, वाता असाच होऊन जाईल कुणाला पण.
वाताच्या माणसाने इकडे येऊ नका.
आता आम्ही होणार मस्तपैकी गरम, मग पुढे गेल्यावर परत आहे मग गार, पण आता तरी होतो गरम. जाऊ दे. कसलं दिसतंय सूर्य बिर्य, चंद्र, ए सूर्य नाही चंद्र. नमस्कार मित्रांनो, तर पहिल्यांदा शुभ सकाळ. आता आपण जेव्हा पोचलो तेव्हा तुम्हाला मला नीट काय दाखवता आलं नाही, कारण की मी जवळजवळ इथं 4:30ला पोचलो आणि 4:30लाच पोचल्यानंतर डायरेक्ट झोपलो आम्ही. <clears throat> मित्रांनो तुम्ही बघू शकताय एवढं भारी असं निसर्ग इथला आणि कोकणात आलो मी आणि कोकणी माणसांचं जे साधे भोळापण आहे ते आता मी बघितलाच. लय भारी माणसं तिथले. आता जे आमचे सरांचे जे मित्र आहेत ते पण खूप भारी आहेत. आता त्यांच्याबरोबरच मी आजचा आणि उद्याचा दिवस घालवणार आहे. आणि उद्या दुपारी आपण निघणार आहोत इथून, पण आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि इथून जे भात झाडणी असते किंवा भात मळणी, आपल्या भाषेत भात मळणी, ती भात मळणी मी तुम्हाला दाखवणार आहे. ते आता जरा उशीर होईल, आता उन्हाचा तडका जास्त आहे खूप, त्यामुळे आत्ता तरी नाही सुरुवात करणार. आता मस्त नाश्ता वगैरे करून जरा जेव्हा ऊन जरा खाली होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत मी तुम्हाला आत्ता जरा कोकणात आलो तर कोकणी माणसांचा जरा थोडासा परिसर दाखवतो आणि त्यांची जी घरं आहेत, कोकणी माणसांची घरं आहेत, म्हणजे आपली घरं आणि ती कोकणी माणसांची घरं ही जरा त्यात बदल असतो, बरोबर का. आणि ही आता तर आपण खूप वर चढाव आहे, इकडून चारी साईडला तुम्हाला दिसत असेल डोंगर भाग आहे, इकडं मागं असा डोंगर भाग आहे सगळा आणि जंगल टाईप आहे. आणि असं म्हणलं जातं, म्हणजे ते मला म्हणले की या साईडला बिबट्या वगैरे फिरतो. आता बिबट्या तुम्हाला नाही दाखवू शकत, बिबट्या तुम्हाला दाखवाल तर मग विषय होऊन जाईल, म्हणून आपलं बिबट्या वगैरे तुम्हाला दाखवू शकत नाही. पण तुम्हाला भाताची जी शेती असते ती तुम्हाला भाताची शेती दाखवतो. ऑल ओव्हर इथनं सगळी भाताची शेती येते, इथे खाली वर चारी साईडला भाताची शेती आणि पलीकडे जंगल आहे. आता आपण वर साईडला आलो आहे. हा पडतो खेड तालुका. आता गाव त्यांनी गाव सांगितलं पण माझ्या आता गाव लक्षात नाही काय गाव सांगितलं, पण हा खेड तालुका पडतो आणि जिल्हा ratnagiri. तर चला मित्रांनो, आता मी मस्त की तुम्हाला आपल्या ते त्यांची घर दाखवतो, त्यांचं राहणीमान कसं असतं ते दाखवतो तुम्हाला. आणि आपला तो तिथं भात झाडण्यासाठी भात ठेवला आहे ती पण तुम्हाला दाखवतो. आणि मग आपण मस्तपैकी नाश्ता वगैरे करूया आणि मग आपला जो पुढचा प्रवास आहे तो तुम्हाला दाखवूया. कंटिन्यू राहा मित्रांनो, अजिबात तुम्हाला बोर करणार नाही, खूप भारी एंटरटेनमेंट होणारा विषय, खतरनाक आपली भाषेत एकदम टॉपमध्ये. चला, ही बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकताय ही भात कापणी झाली. आता हे जे भात कापून जे झाला आहे त्याच्या आता ती इकडे या साईडला त्याचा कट्टा केला आहे, म्हणजे पेंड्या लावून घेतल्या तिथे सगळ्यांनी. मग त्या पेंड्या लावून त्यानंतर एकदमच त्या भात झाडण्याला सुरुवात होणार. इथं जी तुम्ही वर बघू शकताय.
मित्रांनो तुम्ही बघू शकता आता मस्तपैकी आम्ही आता गंज लावतोय. म्हणजे मी तर अजून तर लावायला सुरुवात केली नाही, मी एका साईडला थांबली. आता इथे सगळेजण गंज लावतात. आणि म्हणजे हा भात आता तुम्हाला जे दाखवलं ते भात झाडून झाला आहे आणि इथे गंज लावतात म्हणजे. आणि ही गंजीचा उपयोग गुरांसाठी होतो, ते आत्ता असेल किंवा पावसाळ्यात असेल, कारण की पावसाळ्यात जास्त प्रमाणात खायला वगैरे भेटत नाही, त्यामुळे ह्या गंजीचा फायदा त्या म्हणजे या भाताचा फायदा बैलांना होतो, गुरांना होतो खाण्यासाठी. तर मस्त गंज वगैरे लावून झालं की आपल्याला तिकडचा भात झाडायचा आहे. तुम्हाला दाखवतो कंटिन्यू. आता काय लावून घेणार का सगळं?
हो.
आणि नंतर मग कधी झाडणार, म्हणजे कसं तिकडे जाऊन झाडायचं का इथंच?
सांगेल तुला गावचं काय कसं काय वगैरे.
आता उडवी टाकायची, उडवी, उडवा उडवा. काही लोक गावात उडवा म्हणतात, आमचे उडवी म्हणतात.
हां, उडवी
हा,
म्हणजे नक्की त्याचा अर्थ काय नक्की?
ही पेंड्याची उडवी.
हां हां, म्हणजे पेंढा म्हणजे ती उडवी.
हा, उडवी उडवी.
गंज टाईप तयार करणार का इथं आता याची?
काय?
गंज टाईप तयार करणार म्हणजे झाडून झालाय काय भात?
हा हो हो हा, काय लोक.
हा भात झाडून झालाय काय?
हो हो, झालाय, हा, झाडून झालाय.
आणि ह्याचं काय करता मग तुम्ही ह्याचं गुरांना?
गुरांना पाऊसचं बैलांना, पाऊस पडला मग काय घालायचा, त्याला समजून ठेवायचा.
बैलांना, बरोबर. हा बरोबर बरोबर.
अरे कुठे गेला पेंटी आणि बालू? मामा हे उद्या मला ये म्हणा.
हो का?
असं उलट कर, चेहरा दाखवायचा म्हणजे असं ती तो चेहरा दिसेल तुझा. अभ्या बाहेर असंच नाही करून तो चेहरा दिसेल तुझा. बा असं कॅमेरा समोर असं टाक, चेहरा दिसेल तुझा. हा काय
मस्त एकदम बघू शकता. ओके मध्ये आपण आता पेंडे टाकतोय आणि हे जे गंज होणार तेच गुरांसाठी खायला होणार एकदम क्वालिटी.
ही मध्ये मोठीच आहे.
हे काय नंबर?
ते आंबा.
6.
या.
हे दगड कशात ठेवतात?
भात जोडायला.
ह्याच्यावर बाजू वाटतात का?
त्याला सांग काय कशाला उपडे
उपडी. काय?
थांबा ते हो
हा, होय, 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 होय.
होऊ दे म्हणजे समजेल तुम्हाला कशासाठी तो. व्यवस्थित सांग कॅमेरा
भाली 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 झोडायला.
भाली.
ह्याच्यावर भात जाणार का?
हा, ठेव अशी. ठेव. हा, अजून एक आहे, अजून एक आहे. आणि ते दगडी आणा, मोठी दगड आहे ती.
शिव्या
पाणी
पाणी सोडून आणलं
हो, मग काय आधी धुवून टाक.
फोटो व्हिडिओ दे.
नाही.
फोटो येतील ना, फोटो फोटो येतील ना? येणार की.
हो, नाही होणार ते.
बरोबर आहे, गेलं काय आता?
हा, चटई टाक.
बरोबर. थोडं जास्त वेळ
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता भात झाडायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलंच जे थोडंसं पूजा वगैरे करून भात झाडायला सुरुवात होती, कारण की प्रत्येकाला पाहिजे असं की उत्पादन आपलं जास्त निघावं, त्यासाठी देवासाठी एक ती प्रार्थना असते एक देवासाठी, आणि मगच ते सुरुवात होतात. आता हे सगळे झाडतात, तुम्हाला बघू शकता मागं मी पण तुम्हाला दाखवतो परत मागच्या वेळेस, आणि जर अजून काहीतरी माहिती मिळेलच आपल्याला, ती पण जाणून घेऊया. चला. ओके, म्हणजे आपण पण असं मस्तपैकी भात झाडला आपण बघितलं, तुम्हाला दाखवण्यासाठी बघतोय थोडंफार. मला तर पहिल्यांदा जमलं नाही, काय पण थोडंफार जमलं बघतोय. तर पण पटापट चालू आहे, कारण की तुम्ही त्याच्यानंतर भात कसा वेगळा करतात तुम्ही?
हा, तात्याकडे तात्याकडे. त्याला विचार. तो काय विचारतो बघ, सविस्तर सांग.
भात वेगळा कसा करतात म्हणजे भात
असं नको विचार, सांग,
कसं?
भात हा ना आता वेगळा कसं करतात म्हणजे आता केसरी केसरी दिसते वर त्याच्यावर कोडी, ते नंतर वेगळा कसं करतात पांढरा
ते गुताड काढायचं शिऱ्याने.
ते कसं काढतात?
हे काय चालू, हे बघा, हे असं काढायचं गुताड.
हा.
असं म्हणजे मोकळा होतो शाप, हे बघा.
बरोबर.
हे बघा.
थोडीशी पाहिजे होती आणि
<laughs>
असं करायचं, नंतर सूप मारायचं, सूप आणि साफ करायचा.
हा हा साफ करायचा. आणि ती पांढरा तांदूळ कधी निघणार त्यातनं मग?
ते आपण चक्कीवर न्यायचं, भरटल्याशिवाय होणार.
चक्कीवर म्हणजे ती मशीन न्यायला लागतं का?
मसनी मसनी तो इथे नाही निघत.
बरोबर बरोबर, ती तर नाही.
नाही, चांगली वाटते.
तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बघितलं असेल की आता मी सुद्धा भात झाडला थोडासा. आता मी आयुष्यात पहिल्यांदाच भात झाडला आहे. माझ्या मित्रांचं पण आहे मांढरदेवी साईडला, कोचरेवरून मी गाव आहे तिथे मित्राचं गाव, तिथं पण मी झाडलं म्हणजे गेलोय, पण कधी भात वगैरे झाडला नाही. आता पहिल्यांदाच बघितलंय भात वगैरे झाडताना आणि गंज लावताना. खूप भारी एक्सपिरियन्स आहे. तुम्ही पण बघू शकता की बाबा जो भात असतोय तो भात काढतात कसा आणि काढल्यानंतर ते जे तांदूळ येतं ते तांदूळ येतं कसं नक्की, त्यात किती प्रोग्रेस आहे, किती त्यात कष्ट आहे, हे आता आपल्या बाबांनी सांगितलंच. अजून थोडीशी आपल्याला माहिती भेटेलच, मी तुम्हाला ती नीट सविस्तर सांगतो, फक्त कंटिन्यू राहा. चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता कंटिन्यू. आता ती जे भात झाडून झालेली असेल ती जी पेंडी असते ती पेंडी इकडं आणायची आणि वर घेऊन लावायची, बरोबर का?
हा, आता परत ते उडी हे घालायचे ना, मग अशी उडवा घातला ना आपला, तो पेंडा आता लावायचा परत.
झाडून झालं तर इकडं हां,
आता सगळं झाडून झाला की
म्हणजे ते ही सगळ्या पेंड्या परत आता तशी गंज लावायची, याची गंज तयार करणे.
हा परत लावायचं, दोन तयार करणं.
तुमच्याकडे काय म्हणतात ते
उडवा घालायचा, उडवा उडवा घालायचा असतो.
काय? उंडवा घालायचं असं का?
उडवा उडवा उडवी.
उडवा उडवा
हा, उडवी उडवी घालतो.
पूर्वी.
उडवी.
आता पावसाच्या अगोदर परत काढणार हा.
हां,
आणि परत वाड्यात भरणार
हा बघ, पावसाच्या अगोदर परत हे काढणार
म्हणजे काय करणार पावसाळ्यात काढून? हां,
आणि इथं भरणार वाड्यात परत.
आणि परत इथं भरणार.
परत इथं भरणार, भिजतं भिजतं खराब होईल, सडेल सडेल, बरोबर.
हा, कारण का कसं मग पावसात भिजणार ना, मग गुरांना पाहिजे ना परत खायला वगैरे.
हां हां,
मग तात्पुरता इथे लावायचा, पाऊस यायच्या अगोदर मग ते टाकायचं वरती.
आणि पाऊस झाले परत लावायचा.
हा, परत मग जेव्हा झोडताना परत तसं करायचं.
मग त्याच्यापेक्षा तुम्ही हे ह्याच्यावरच तर पत्रा बित्रा टाकल्यावर काय असं काय मग नाही का?
नाही तसं नाही, नाही चालत. नाही नाही, आता काही माळा आहे ना पूर्ण अख्खा आपला वरती वाडा आहे, पूर्ण माळा मोकळा आहे, मग माळ्यात व्यवस्थित राहतं ते.
हां हां, होय,
मगाशी पेंडा काढला तो जुना पेंडा होता म्हणून आपण तो टाकून अगोदर आता.
हां बरोबर. आतवर टाकून खाली पायथ्याला टाकून दिला.
हा, आता हा नवीन फ्रेश पेंडा ना असं आहे. आता मग जून महिन्याचा आला, जूनच्या एंडिंगच्या अगोदर मेमध्ये हे सर्व परत टाकायचं, मग गुरांना आपलं चरायला खायला पेंडा मोकळा होतो.
परत तिथं तिथं बरोबर बरोबर.
हां, असं आहे.
असं आहे म्हणजे.
तांबड्या बैल आहे नाव तांबड्या.
तांबडे हा
हा म्हणजे
तो काल येते का बघ,
जाऊ वाड्यात पाहिजे. अजून एक येतोय कालू.
पिऊ पाणी पिये.
चरून झालं, मस्त चरून.
मोकळाच असतो काय? मोकळाच.
घंटी कशाला बांधतो माहितीये घंटी? कारण की बैल जर हरवलं ना या गावतात तर तो बैल असं मान हलवून तेव्हा समजणार की इकडे आहे म्हणून, आहे ना?
हां हायला मोकळा चांगला आपला आत गेला आणि बांधा बिंधायची काय गरज नाही.
हा.
नाही ते जातात ते रोजचे
खाताना खाताना कसं हल्लं ना,
होय, हा
खाताना कसं हल्ला ना ते वाजते घंटी. रघुला भेटली की देत नाही.
मोदीन काढला बाहेर. हा, ती घंटी वाजवा ताटली वाजवा म्हणला ना, त्या इकडे बाहेर काढला. मी बघत नाही, याला येऊन सांगितलं.
हा हो.
आपल्याच्या झोला द्यावी द्या द्यावा भाग्य.
असं.
काका, तुम्ही आता ते जी शेवट देवाची प्रार्थना केली ते म्हणजे नक्की का केली म्हणजे?
हा, आपण वर्षभर कष्ट केले ना, तर एकदा देवाची मागणी करतो, दे देवा आपण झोला भात दे, मग भात पिकतो भरपूर.
हा हा, बरोबर, म्हणजे बरोबर, म्हणजे जास्त पीक येण्यासाठी किंवा बरोबर बरोबर.
हा, ह्यासाठी जास्त पिकण्यासाठी. हा, पुढच्या वर्षी
बघू शकता मित्रांनो.
पिंटू पाणी टाकू.
मित्रांनो, तुम्ही जे आत्ता बघितलं ते भाताचं उत्पादन जास्त येण्यासाठी ही प्रार्थना केली जाते. दरवर्षी इथे जेव्हा भात पिकतो आणि भात आपण मळतो, आता जी मळणी केली त्याच्यानंतर ही प्रार्थना केली जाते. तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवली. मला फक्त एवढं माहीत नव्हतं प्रार्थना म्हणजे त्यांची कशी पद्धत होती प्रार्थनेची, नाहीतर मी सुद्धा त्यांच्यासोबत म्हणलो असतो. पण खूप भारी वाटलं. अजून भारी मित्रांनो, आताशी तर एक पॉईंट झाला आहे. आता अजून खूप भारी पॉईंट आहेत, ते बहुतेक संध्याकाळी आपल्याला होऊ शकतात. आता जर काय असेल तर मी तुम्हाला नक्कीच दाखवतो. पण तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं भाताची पूर्ण ओळ केली, त्याला कोकणी भाषेत भाताची सर करणे असं म्हणतात. आता तुम्ही बघू शकताय, वर्षभर कष्टाने पिकवलेल्या भाताची पूजा ही करायची असते, त्यामुळे त्या भातावर ही फुले लावायची. आणि तो आपल्याला जो कोयता दिसतोय ना, तो वर्षभर शेतीसाठी काम करतो म्हणून त्याला मान म्हणून त्याची आपण पूजा करतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय की हे दादा पाठीतून त्या तट्यामध्ये भात टाकतात. आता तट्या म्हणजे काय, तर ही पूर्ण मोठी जी पिशवी तुम्हाला दिसते त्याला कोकणी भाषेत तट्या म्हणतात. तर तसेच मित्रांनो, हा सगळा भात पायलीतून भरला जातो आणि ती पायली ही 3 किलोची असते. त्यात भात मोजून त्या ताट्यामध्ये टाकतात, म्हणजे प्रत्येक वर्षी कळतं की यावर्षी भात किती पिकला आहे. संध्याकाळी सुद्धा लय भारी असणारे विषय, मस्तपैकी लाईटिंग वगैरे लावून काहीतरी पोपटी असं काहीतरी आहे, त्याचा अर्थ मला नक्की अजून तरी माहीत नाही आहे, पण तुम्हाला समजलं असेल तर कमेंट करा. आणि हो मित्रांनो, तुम्ही सुद्धा भात मळणी करता का आणि भात मळणीनंतर अशी प्रार्थना करता का, कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला तर मग आता मस्तपैकी अजून पुढचा प्रवास काय असेल, लय भारी बनणार विषय असेल तो फक्त स्किप करू नका, बघा. चला, तो जर ह्या पार्टमध्ये झाला तर ठीक, नाही तर मित्रांनो जर खूप मोठं फुटेज असेल तर 100% आपण दुसरं फुटेज करूया. फक्त तुमचा सपोर्ट असू द्या कायम, हीच माझी तुमच्या सोबत प्रार्थना. चला.